विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाला कोणकोणते पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. गणपती बाप्पाला मोदक आवडतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण गणेश चतुर्थीला 10 दिवस मोदकाबरोबरच बाप्पाला कोणते नैवेद्य दाखवायचे हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. आपल्या देशामध्ये गणेश चतुर्थी या सणाला खास महत्त्व आहे. हे 10 दिवस खास गणपतीला समर्पित आहेत. या दिवसांत बाप्पा त्याचे घर सोडून सर्व भक्तांच्या घरी राहत असतो. त्यामुळे या 10 दिवसांत श्री गणेशाची पूर्ण मनोभावे पूजा केली तर आपल्या आयुष्यातील दुःख संपून आनंद येतो. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार. चला तर या 10 दिवसांत बाप्पाला मोदकांबरोबर कोणकोणत्या मिठाया खास आवडतात आणि आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो ते पाहूयात. गणेश उत्सव दरवर्षी 10 किंवा 11 दिवस असतो व तो पूर्ण भारतभर उत्साहात साजरा केला जातो. आपण ज्या कथा ऐकतो त्यानुसार या दिवसांमध्ये गणपती बाप्पाचा जन्म झाला होता असे मानले जाते. या काळातच पार्वतीने गणेशाला निर्माण केले होते असे म्हणतात की या काळात व्रत आणि पूर्ण मनोभावे पूजा केली तर सुख आणि समृद्धी प्राप्त होते, तसेच जीवनात शुभकाळ येतो. या काळातच बाप्पाला काय नैवेद्य दाखवायचा हा प्रश्न आपल्याला पडतो. आपण पाहूया कोणकोणत्या मिठाया आपण नैवेद्य म्हणून बनवायच्या आहेत. भगवान गणेशाला बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवा. श्री गणेशाला त्यांच्या आवडीच्या मोदकाचा नैवेद्यही ठेवा. तसेच बाप्पाला बेसनाचा लाडूही खूप प्रिय आहे. सुक्या मेव्याचा लाडवाचा नैवेद्यही बाप्पाला खूप आवडतो. विघ्नहर्त्या गणपतीला गुळाचा म्हणजेच पुरणपोळीचा मोदकही फार आवडतो. श्री गणेशाला मोतीचूर लाडूही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. गणपती बाप्पाला या 10 दिवसांत एकदा तरी तिळगुळाच्या लाडूचा नैवेद्य ठेवा. तसेच गणेश हा शिवगौरीचा पुत्र आहे म्हणून त्यांना काळ्या तिळाचा लाडूचा नैवेद्यही ठेवावा आणि बाप्पाला त्यांच्या आवडत्या नारळाच्या लाडूचा नैवेद्यही नक्कीच ठेवा. आपण गणपती बाप्पाला अनंत चतुर्दशीपर्यंत या मिठायांचा नैवेद्य ठेवू शकता. या सगळ्या प्रकारचे लाडू आणि मोदक गणपतीचे आवडते पदार्थ आहेत. तर तुम्ही देखील बाप्पाला हा नैवेद्य ठेवा व बाप्पांचा आशीर्वाद मिळवा, त्यांना प्रसन्न करा. वरील माहिती आपल्याला कशी वाटली ते सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.